नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजीचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सावनेर या ठिकाणी अवकालेले आठ क्विंटल, जास्तीचा दर पाच हजार आठशे तीस रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे जामखेड या ठिकाणी अवकालेले सहा क्विंटल, जास्तीत दर पाच हजार पाचशे रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती कोपरगाव या ठिकाणी अवकालेले एक क्विंटल, जास्तीत दर पाच हजार सातशे अठ्ठावन्न रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती गेवराई बीड या ठिकाणी अवकालेले अकरा क्विंटल, जास्तीत दर सहा हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार आठशे रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती मेहकर या ठिकाणी जास्तीत दर सहा हजार दहा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार आठशे रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा.